मित्रांनो नमस्कार. roj ek vishay यामध्ये आपलं स्वागत. मी Sachinbhau Kadam, सांगली. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, गेली पंधरा दिवस झालं सांगली, सातारा, कोल्हापूर अगर कर्नाटकचा काय भाग याच्यामध्ये पुराचं पाणी अनेक घरामध्ये, अनेक वाड्या वस्तीमध्ये गेलेलं आहे. अनेक लोक त्या पुराच्या पाण्यामधून ये जा केलेले आहेत. आपणच ह्या पृथ्वीतलावर जी जी घाण केली ती ती घाण या पाण्यामध्ये मिश्रित झालेली आहे. त्याचा परिणाम जी लोक पाण्यामध्ये वावरलेले आहेत, गेलेले आहेत, त्यांच्या अंगावरती एक विशिष्ट प्रकारचं फंगल इन्फेक्शन उठायला चालू झालेलं असतं आहे. आणि ते फंगल इन्फेक्शन एखादं लाल कलरचं असतं, एखादं व्हाईट कलरचं असतं आणि स्ट्रॉबेरीसारखं असतं की ते जेवढी आग होईल तेवढं आपल्याला त्रास होत असतो. आणि हे फंगल इन्फेक्शन बरं व्हावं म्हणून हजारो रुपये खर्च होतात आणि अनेक वेळा ते बरं होत नाही. आणि ते संसर्गजन्य असलं की आपल्या घरच्या लोकांना पण ते उठत जातं. मित्रांनो, मी आज गॅरंटीने सांगतो, असं कोणाला फंगल इन्फेक्शन असेल ना, मला फोन करा. मी काय डॉक्टर नाही, मी काय डॉक्टर नाही, मी काय वैद्य नाही, पण मी थोडा अभ्यास आहे. मला फोन करा. असं फंगल इन्फेक्शन असेल ना तर आपण चोवीस तासात पन्नास टक्क्यावर आणतो त्याला. चॅलेंज म्हणजे चॅलेंज, गॅरंटेड विषय आहे. मित्रांनो, ज्यांना फंगल असेल त्याचे फोटो काढा, मला डायरेक्ट कॉल करा, माझे नंबर मी दिलेलेच असतात. आणि मित्रांनो, या फायद्यासाठी इतर आपल्या बंधू भग भगिनींना उपयोगी होण्यासाठी माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही इतर ग्रुपमध्ये पाठवा, अशीच माझी विनंती. पुनश्च एकदा या Sachinbhau Kadamचा आपल्याला नमस्कार, धन्यवाद.